मित्रांनो, जे विद्यार्थी फार्मसीला प्रवेश घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी जी फार्मसीची प्रवेश प्रक्रिया होते ऑनलाईन पद्धतीनं, अर्थात ज्याला आपण कॅप राऊंड म्हणतो, कॅप राऊंड अर्थात सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस किंवा केंद्रीयभूत प्रवेश प्रक्रिया असं मराठीत म्हणतो. तर ही जी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस होते ती कशा पद्धतीनं होते, त्यामध्ये कोणकोणत्या स्टेप्स असतात, कशा पद्धतीनं पूर्ण प्रवेश प्रक्रिया पार पडते हे आपण ब या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहे. त्याशिवाय बऱ्याच जणांना काही गोष्टींची माहिती नसते, फार्मसीमध्ये बारावीनंतर कुठल्या कुठल्या कोर्सला प्रवेश घेऊ शकतात, ते एक शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. यापूर्वी ही सर्व माहिती डिस्कस केलेली आहे, पण तरी देखील बऱ्याच जणांनी या डाऊटवरती अनेक कमेंट केलेल्या म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, बारावीनंतर तुम्ही कुठल्या कुठल्या कोर्सला प्रवेश घेऊ शकता. तुम्ही दोन वर्षाचा डिप्लोमा अर्थात डी फार्मला प्रवेश घेऊ शकता किंवा चार वर्षाची डिग्री आहे bachelor of pharmacy B pharm किंवा मग फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी जो की सहा वर्षाचा कोर्स आहे. या कुठल्याही कोर्सला तुम्ही बारावीनंतर प्रवेश घेऊ शकता. अर्थात डी फार्म जो आहे तो दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे. टेन प्लस टू अर्थात तुमचं बारावी सायन्स झालेलं असणं गरजेचं आहे. पी सी बी किंवा पी सी एम कोणताही ग्रुप चालेल. डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला सी ई टी किंवा नीट देणं गरजेचं नाही आहे. त्याशिवाय ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया देखील तुम्हाला त्या ठिकाणी लागू नाही आहे. आणि ॲडमिशन कशावरती होतं तर तुमचे जे ग्रुपचे मार्क्स आहेत, अर्थात जे तुमचे काही डी फार्मला ॲडमिशनसाठी बारावीचे जे मार्क्स आहेत ग्रुपचे, अर्थात पी सी बी किंवा पी सी एम, तर ते मार्क्स त्या ठिकाणी ग्राह्य धरले जातात. आता आपण बघूया बी फार्मबाबत. बी फार्म म्हणजे काय, बॅचलर ऑफ फार्मसी, जे की चार वर्षाचा कोर्स आहे. अंडर ग्रॅज्युएट तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं. त्या ठिकाणी ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया हा शंभर टक्के असतो. त्या ठिकाणी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर किमान पंचेचाळीस टक्के अर्थात एकशे पस्तीस मार्क्स मिनिमम तुम्हाला ग्रुपमध्ये पी सी बी किंवा पी सी एममध्ये असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही कुठल्याही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मिनिमम वन ट्वेंटी मार्क्स अर्थात फोर्टी पर्सेंट म्हणजे वन ट्वेंटी मार्क्स असणं गरजेचं आहे पी सी बी किंवा पी सी एममध्ये. अर्थात रिझर्व कॅटेगरी म्हणजे कोणते, ओपन सोडून सर्व कॅटेगरी, ज्यामध्ये मग O B C, S E B C Maratha आरक्षण जे दिलेलं आहे ते असेल किंवा मग ई डब्ल्यू एस जर असेल कोणाचं, जे मुस्लिम आहेत किंवा ब्राह्मण आहेत त्यांना ई डब्ल्यू एस लागू आहे, मराठा समाजाला एस ई बी सी आहे, ते सर्व ज्यांना कुठलं आरक्षण लागू असेल त्यांना त्या ठिकाणी चाळीस टक्के मार्क्स असतात, वन ट्वेंटी मार्क्स असणं ग्रुपला गरजेचं आहे. ॲडमिशन कशाच्या बेसिसवरती होतं, ॲडमिशन हे सी ई टीच्या मार्क्सच्या बेसिसवरती होतं किंवा मग नीटच्या मार्क्सच्या बेसिसवरती. नीटवरती जे ॲडमिशन होतं त्यासाठी ऑल इंडिया मेरिटसाठी ज्या काही जागा ठराविक राखीव असतात त्यामधून ते ॲडमिशन होत असतं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा फार्म डीबाबत बोलूया. फार्म डी म्हणजे काय, डॉक्टर ऑफ फार्मसी, आता सहा वर्षाचा कोर्स आहे. या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला सी ई टी किंवा नीटचेच मार्क्स ग्राह्य धरले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा कोर्स पाच वर्ष अकॅडमिक आणि एक वर्ष हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप असा टोटल सहा वर्षाचा हा कोर्स आहे. इंडियापेक्षा या कोर्सला जास्त फॉरेन कंट्रीमध्ये चांगला स्कोप आहे. ज्यांना फॉरेन कंट्रीमध्ये फार्मसिस्ट म्हणून प्रॅक्टिस करायची आहे किंवा जास्त ज्यांना क्लिनिकल ओरिएंटेड जर कोणाला काही कोर्स हवा असेल, म्हणजे पेशंटशी जास्त कॉन्टॅक्ट येतो हॉस्पिटलमध्ये, या ठिकाणी राऊंड असतात. कोणाचं जर डॉक्टर व्हायचं स्वप्न अपूर्ण असेल आणि त्यांना फार्म डी करायचं असेल तरी ते या पर्यायाचा विचार करू शकतात. आपण फार्म डीवरती एक सेपरेट सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अर्थात ॲडमिशन कुठल्या वेबसाईटवरती होतं, डिप्लोमाचं ॲडमिशन आहे ते डी टी ईच्या वेबसाईटवरती होतं, डी फार्मचं, आणि सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती B pharm bachelor of pharmacy आणि फार्म डीचं ॲडमिशन होतं. पुढं जाऊया, डॉक्युमेंट कुठले कुठले ॲडमिशनसाठी लागतात तर बघू शकता या ठिकाणी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात त्याची लिस्ट मी या ठिकाणी दिलेली आहे. डॉक्युमेंट सुरुवातीला जे दिले ते ओपन कॅटेगरीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात त्याची यादी दिलेली आहे आणि खाली जे काही कॅटेगरी वाईज डॉक्युमेंट लागतात किंवा तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करणार असाल तर त्याचे कुठले डॉक्युमेंट हे दिलेले. तर या जे काही स्क्रीन आहे ती पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता डॉक्युमेंटची लिस्ट. पुढे जाऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ॲडमिशन प्रोसेस कशा पद्धतीनं होते, कुठल्या कुठल्या स्टेप्स असतात. तर लक्षात ठेवा, ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असतं. रजिस्ट्रेशन करायचं म्हणजे काय, जी काही वेबसाईट असेल, मग बी फार्मसाठी सी ई टी सेल आणि डिप्लोमासाठी डी टी, या वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमच्या बेसिक डिटेल्स भरल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर जो तुमचा सुरू आहे तो देणं गरजेचं आहे आणि ईमेल I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता मोबाईलवरती एक ओ टी पी येतो. हे रजिस्ट्रेशन पूर्ण झालं की तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D भेटतो आणि तुम्ही जो पासवर्ड निवडलेला आहे तो असतो. ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड नीट कुठेतरी लिहून ठेवायचा आहे, कारण पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये जेव्हा तुम्ही फॉर्म भराल किंवा कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म भरणं, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करणं, प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे, त्यामुळे तो जपून ठेवायचा आहे. ज्यावेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं त्यानंतर तुम्हाला फॉर्म फिल करायचा असतो, ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा असतो. तो फॉर्म भरून झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं असतं. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, जर ई स्क्रुटिनी पर्याय असेल तर ऑनलाईन पद्धतीनं आपोआप तुमचा फॉर्म व्हेरीफाय केला जाईल. पण जर ई स्क्रुटिनी नसेल तर तुमच्या जवळ जे कुठलं एफ सी सेंटर असेल, फॅसिलिटी सेंटर असेल, त्याची लिस्ट आहे ती सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती मिळत असते. त्या फॅसिलिटी सेंटरला, अर्थात त्याला सुविधा केंद्र मराठीत म्हणतो, तिथं जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म आहे तो व्हेरीफाय करून घेऊ शकता. त्याशिवाय जे एफ सी सेंटर असतं ते बऱ्याचदा तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग संदर्भात देखील मदत करत असतं. त्यामुळे जवळच्या फार्मसी कॉलेजमध्ये जाऊन देखील तुम्ही फॉर्म भरण्यासंदर्भातली प्रोसेस करू शकता. आणि फॉर्म भरायचा तो तुम्ही मोबाईलवरती देखील भरू शकता किंवा मग जवळच्या सायबर कॅफेत भरू शकता. पण सायबर कॅफेमध्ये भरत असताना नीट लक्षपूर्वक फॉर्म भरा. त्या ठिकाणी ते घाईघाईत बऱ्याचशा चुका करत असतात, त्यामुळं बेस्ट होईल की तुम्ही तुमच्या जवळ कुठलं फार्मसी कॉलेज असेल, एफ सी सेंटर असेल, तिथं जाऊन फॉर्म भरा. आता फॉर्म फिल झाल्यानंतर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर काय होणार आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते म्हणजे काय होतं, तर तुम्ही जो डेटा भरलेला आहे त्या बेसिसवरती पूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे तर त्यांच्या मार्क्सच्या बेसिसवरती त्यांचा रँक किती आहे, काय मार्क्स वगैरे तुम्ही भरले ते परत तुम्हाला दाखवलं जातं. त्यामध्ये तुम्हाला जर काही मिस्टेक आढळली तर तुम्ही ग्रीव्हियन्स पिरियड अर्थात आक्षेप नोंदवणं या प्रोसेसमध्ये तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे आत्ता सगळे डॉक्युमेंट नसतात, तर जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहेत त्याची पावती जर अपलोड केली असेल तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये ग्रीव्हियन्स टाकून तुम्ही तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे देऊन तुमच्या कॅटेगरीचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर येते final merit list. Final merit list आल्यानंतर काय करायचं आहे, फायनल मेरिट लिस्टमध्ये फक्त चेक करायचं आहे की तुमचे मार्क्स, नाव ह्या सगळ्या गोष्टी करेक्ट आहेत का. त्यानंतर मग तुमची स्टार्ट होते ती कॅप राऊंड, अर्थात ज्याला आपण मराठीत प्रवेश फेरी म्हणतो. कॅप राऊंड तीन असतात. तर कॅप राऊंडसाठी प्रत्येक कॅप राऊंडसाठी एकच प्रोसेस आहे. ज्यावेळेस कॅप राऊंड सुरू होतो त्याच्या आदल्या दिवशी सीट मॅट्रिक्स येते, अर्थात कुठल्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा असतात याची माहिती त्यामध्ये दिलेली असते. त्यानंतर कॅप राऊंड जेव्हा सुरू होतो त्यावेळेस कॅप राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. हा ऑप्शन फॉर्म भरायचा म्हणजे काय, तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची आहे तुमच्या पसंतीच्या उतरत्या क्रमानं. म्हणजे काय, तुम्हाला सगळ्यात जास्त जे कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकाला द्यायचं आहे, ते कॉलेज नाही मिळालं तर दुसरं कुठलं हवं ते दुसऱ्या क्रमांकाला द्यायचं आहे. आता हा ऑप्शन फॉर्म भरत असताना बरेच विद्यार्थी वारंवार चुका करतात, बरेच जण भरमसाठ ऑप्शन देतात. लक्षात ठेवा, मिनिमम एक कॉलेज आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही कॉलेज, शंभर दीडशे कॉलेज पण टाकू शकता, पण असे एवढे भरमसाठ ऑप्शन द्यायची गरज नाही आहे. मोजकेच पंधरा ते वीस कॉलेजेस जिथं तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजची तुम्ही माहिती घेतलेली, असे मोजकेच पर्याय द्या की जिथं तुम्ही कॉलेजला प्रवेश घेऊ शकाल. बरेच विद्यार्थी असं करतात की विद्यार्थी असतो सांगलीचा आणि कॉलेज टाकतात नागपूरचं, आणि मग अशा ठिकाणी नंबर लागला तर ऐनवेळी रिपोर्टिंगला जाणं किंवा तिथं प्रवेश ते घेत नाहीत आणि स्वतःचं नुकसान करतात. त्यामुळं कॉलेजचे ऑप्शन देत असताना काळजी घ्यायची आहे. बरेच जण टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करताना पण सगळेच टी एफ डब्ल्यू एसचे ऑप्शन देतात, मग त्यांचा नंबर लागत नाही. तर हा जो ऑप्शन फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची आहे याच्यावरती सेपरेट व्हिडिओ मी नंतर बनवेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. त्यानंतर कॅप राऊंडचा रिझल्ट लागतो. कॅप राऊंडचा रिझल्ट लागल्यावर तुम्हाला समजतं की तुम्हाला कुठलं कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे. पहिल्या क्रमांकाचं कॉलेज अलॉटमेंट झालं तर ते आपोआप ॲटो फ्रीज होतं, ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागतं. म्हणून मी मगाशी सांगितलं की पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाका की जिथं तुम्हाला प्रवेश घ्यायचाच आहे. समजा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचं तुम्हाला कॉलेज लागलं आणि ते कॉलेज नको आहे, तुम्हाला वाट बघायची आहे दुसऱ्या राऊंडला मला अजून चांगलं कुठलं कॉलेज मिळतं आहे का, तर तुम्ही बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला देखील जाऊ शकता. आता जर तुम्हाला एखादं मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे तर तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये रिपोर्टिंगसाठी जायचं आहे, डॉक्युमेंट वगैरे सबमिट करून जी काही फी आहे ते बघून तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करायचं असतं. तर ह्या अशा पद्धतीनं संपूर्ण ही ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस होणार आहे. आशा करतो तुमचे सगळे डाऊट या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह झाले असतील. अजूनही काही शंका असतील तर त्याखाली कमेंट करा. जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तेव्हा तुमच्यापर्यंत सगळी माहिती सविस्तर पोहोचवली जाईल. त्यामुळं चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली की सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण फक्त ॲडमिशन प्रोसेसबाबतच माहिती देत नाही, तर त्याच्या पलीकडेही जाऊन फार्मसीमधले सब्जेक्ट कुठले आहेत, अभ्यास कशा पद्धतीनं करायचा, करिअरच्या कुठल्या संधी या ठिकाणी आहेत, या सगळ्या गोष्टीवरती आपण मार्गदर्शन करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा फार्मसी करिअरबाबत मार्गदर्शन करणारा आपला यूट्यूब चॅनल आहे. तुम्हा सगळ्यांच्या सोबतीनं आपण लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करू शकू, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.